नमस्कार, मराठी किचन विथ सवितामध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत रोजच्या जेवणात तोंडी लावण्यासाठी टिफिनसाठी छान चमचमीत अशी भरली मिरची. ही भरली मिरची बनवण्यासाठी आपण एक वाटण बनवणार आहोत. हे वाटण तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून हवे तेव्हा वापरून अशी मिरची बनवू शकताय. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी इथे मी पाव किलो मिरची घेतली आहे. बाजारातून मिरच्या घेताना ताज्या, टवटवीत, हिरव्यागार अशा मिरच्या घ्या. या मिरच्या तिखटाला कमी असतात. त्याचबरोबर मिरच्या धुताना मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून त्या सुती कापडाने पुसून घ्यायच्या. तर ह्या मिरच्या कापडाने पुसून घेतल्यानंतर मिरच्या कट करायच्या आहेत. मिरची कट करताना असा एक उभा कट द्यायचा व यातील बिया काढून घ्या. तुम्हाला या बिया काढायच्या नसतील तरी चालतील, फक्त मिरच्यांना असा उभा कट द्या, फक्त एकाच बाजूने. तर सर्व मिरच्या कट करून त्यांच्या बिया काढून घेतल्या आहेत. आता या मिरच्यांना आतून थोडंसं मीठ लावून घेऊया. अगदी चिमूटभर मीठ घ्या एका मिरचीसाठी. असं मीठ लावून घेतल्यामुळे मिरची आतून सुद्धा पानसट लागत नाही व चवीला छान लागते. इथे मी सर्व मिरच्यांना मीठ लावून घेतले आहे. आता यानंतर भरली मिरची बनवण्यासाठी लागणारा मसाला बनवून घेऊया. तर मसाला बनवण्यासाठी गॅसवर एक पॅन ठेवा. यात एक चमचा तेल घालूया. तेल थोडंसं गरम झालं की यात एक चमचा जिरे घालूया. गॅसची फ्लेम स्लोच ठेवा. जिरे चांगले फुलले की यामध्ये अर्धा चमचा हिंग घालूया. जिरे व हिंग थोडंसं फुललं की यात एक लहान वाटी शेंगदाणे घालूया. आता हे शेंगदाणे मंद आचेवरती चांगले खरपूस रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. अगदी पाच ते सहा मिनिटात शेंगदाणे चांगले भाजले जातात. गॅस अजिबात मोठा करायचा नाही. तर हे पहा, छान खरपूस असे शेंगदाणे भाजून झाले आहेत. आता यानंतर यात पाववाटी किसलेले सुके खोबरे घालूया. आता खोबरं सुद्धा चांगलं खरपूस भाजून घ्यायचं. ज्या वाटीने शेंगदाणे घेतले आहेत त्याच वाटीने खोबरे सुद्धा मोजून घ्या. जरी तयार मसाला थोडासा शिल्लक राहिला तरी तुम्ही कोणत्याही भरल्या भाज्या बनवण्यासाठी वापरू शकताय. तर हे पहा, खोबरं सुद्धा चांगलं भाजून झालं आहे. आता यात मी पाव कप पांढरे तीळ घालत आहे. तीळ सुद्धा चांगले परतून घेऊया. गॅसची फ्लेम मी स्लोच ठेवली आहे. तर हे पहा, तीळ सुद्धा छान असे भाजून झाले आहेत. तर इथे घेतलेले सर्व साहित्य छान खरपूस असं भाजून घेतलं आहे. आता गॅस बंद करून एका प्लेटमध्ये काढून घेऊया. सर्व साहित्य असं भाजून घेतल्यामुळे मसाला जास्त दिवस टिकतो, त्यामुळे इथे दाखवलेल्या पद्धतीनेच मसाला बनवून घ्या. भाजून घेतलेले सर्व साहित्य थंड झाल्यावर एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. आता यानंतर यात आठ ते दहा लसूण पाकळ्या घाला, तसेच चवीनुसार मीठ घालूया.
अर्धा चमचा हळद घातली आहे. त्याचबरोबर इथे दोन मी मोठे चमचे घरगुती कांदा लसूण मसाला घालत आहे. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकताय. आता यात अजिबात पाण्याचा वापर न करता याचे जाडसर असे कूट बनवून घेऊया. मिक्सर चालू बंद करत हे वाटून घ्या. शक्यतो जाडसर असं ठेवा. तर हे पहा, असा भरल्या मिरच्यांचा मसाला तयार झाला आहे. हा मसाला तुम्ही कोणत्याही भरलेल्या भाज्यांसाठी वापरू शकताय. तसेच मसाला शिल्लक राहिला तर फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकताय. तर आता यानंतर एका प्लेटमध्ये हा मसाला काढून घेतला आहे. यात बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. इथे मी कोथिंबीर नंतर वापरली आहे. जर मसाला वाटताना कोथिंबीर घातली असती तर मसाला थोडा ओलसर होतो व चांगला वाटला जात नाही. यानंतर यात एका लिंबाचा रस घालूया. त्याचबरोबर एक चमचा तेलसुद्धा घालूया. लिंबाचा रस वापरल्यामुळे छान चटपटीत चव भाजीला येते, त्यामुळे एक वेळ नक्की वापरून पहा. मसाला चांगला मिक्स करून घेऊया. हा मसाला तुम्हाला स्टोअर करून ठेवायचा असेल तर यात लिंबाचा रस, कोथिंबीर व तेल घालू नका, तो तसाच स्टोअर करून ठेवा. तर हे पहा, मसाला छान असा मिक्स करून झाला आहे. आता यानंतर हा मसाला मिरच्यांमध्ये भरून घेऊया. अगदी आतपर्यंत मसाला दाबून भरायचा आहे. तुम्ही एक वेळ या पद्धतीने मसाला बनवून भरली मिरची बनवून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. तर हे पहा, या पद्धतीने मी सर्व मिरच्या छान अशा भरून घेत आहे. असं दाबून भरून घेतल्यामुळे मसाला मिरचीतून बाहेर येत नाही. तर आता मिरच्या सुद्धा भरून झाल्या आहेत. तर तुम्ही पाहू शकताय मिरच्या छान अशा भरून झाल्या आहेत. मिरचींचे सारण अगदी व्यवस्थित असे भरून घेतले आहे. यानंतर पुन्हा त्याच पॅनमध्ये दोन चमचे तेल घालत आहे. गॅसची फ्लेम मी स्लो टू मीडियम ठेवली आहे. तेल हलकंसं गरम झालं की यात भरून घेतलेल्या मिरच्या एक एक करून घालूया. मिरची फ्राय करताना शक्यतो असा पसरट पॅन किंवा तवा घ्या. पसरट भांड्यात चांगल्या एकसारख्या मिरच्या फ्राय करता येतात. तर हे पहा, दोन मिनिटांनंतर या मिरच्या अलगद हलक्या हाताने पलटवून घेऊया. तर मिरच्या मी एक एक करून पलटवून घेतल्या आहेत. आता गॅस स्लो करून यावर झाकण ठेवून फक्त दोन मिनिटे याला शिजून देणार आहोत. या मिरचीची साल फार जाड नसल्यामुळे त्या शिजण्यासाठी फार वेळ लागत नाही. दोन मिनिटांनंतर झाकण काढून पाहूया. आता ह्या मिरच्या अगदी अलगद हाताने पलटवून घ्यायच्या आहेत व दुसऱ्या बाजूनेही त्या शिजून द्यायच्या.
तर मिरच्या पलटवून घेतल्यानंतर झाकण ठेवून आणखीन दोन मिनिटे मिरच्या शिजून देऊया. जी बाजू थोडी हिरवट दिसत आहे त्या बाजूने मिरच्या शिजवून घेऊया. दोन मिनिटांनंतर झाकण काढूया व मिरच्या थोड्याशा हलवून घेऊया, जेणेकरून मिरच्या छान एकसारख्या शिजतील. आता गरज वाटल्यास पुन्हा झाकण ठेवा किंवा तसेच आणखीन दोन मिनिटे मिरच्या परतून घेऊया. तर या पद्धतीने तुम्ही मिरची फ्राय करून घ्या. तर सात ते आठ मिनिटात मिरची चांगली फ्राय होते. अगदी मंद आचेवरती या मिरच्या आपण शिजवून घेतल्या आहेत. तर हे पहा, सात ते आठ मिनिटे झाली आहेत, मिरचीसुद्धा छान शिजली आहे. आता गॅस बंद करूया. तर तुम्ही पाहू शकताय छान चटपटीत अशी भरली मिरची तयार झाली आहे. रोजच्या जेवणात तोंडी लावण्यासाठी, टिफिनसाठी, प्रवासात सोबत नेण्यासाठी ही चमचमीत भरली मिरची तुम्ही नक्की करून पहा. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकनही प्रेस करा. मराठी किचन विथ सविताला इंस्टाग्राम व फेसबुकवर सुद्धा फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.